श्री शंकर गीता अध्याय 6. शंकर गीतेचे लिखाण करताना श्री शंकर महाराजच हे अक्षरनक्षर लिहून घेत असल्याची खात्री आहे. आपण काही करत असल्याचे तीळमात्रही वाटत नाही. किंबहुना असे काही करण्यास आपण अपात्रच आहोत, परंतु श्रीकृपेनेच लिहिले जात आहे हे खात्रीशीर नमूद करतो. पंडिताचे गर्वहरण. महाराजांच्या लीलेविषयी किती सांगावे. त्यांचे एक भक्त बाबूराव रुद्र. त्यांच्या घरी जाऊन महाराजांनी 2 कप पाणी घेऊन त्याचा चहा स्वतः बनविला. तेवढ्यात असंख्य भक्त महाराजांच्या दर्शनार्थ आले. त्यामध्ये एक विद्वान पंडित होते. ते म्हणाले, आपण असंख्य शास्त्रे नुसती वाचलीत, पण त्याची प्रत्यक्ष अनुभूती देणारे कोणी भेटलेत काय? यावर काही न बोलता महाराजांनी प्रत्येकास स्वतः चहा दिला. नंतर स्वतः घेतला. एकूण 22 कप चहा झाला. याचे सर्वांना आश्चर्य वाटले. 2 कपाच्या भांड्यात 22 कप चहा तयार झाला. या अजब करणीचे महत्त्व पंडितास मात्र जराही उमगले नाही. उलट आपल्या प्रश्नाचे उत्तर त्यांना देता येत नाही म्हणून प्रश्नांकित नजरेने तो पाहू लागला. तेव्हा महाराज म्हणाले, तोंडात आणि नाकात 2च बोटाचे अंतर असते. बोट लावून पहा ना. पण नाकावर बोट ठेवून मिशीवर पीळ देऊन मनुष्य जे बोलतो त्यातून अहंकारच डोकावत असतो. तो किळसवाणा किती असतो पहा. असे म्हणत त्यांनी नाक शिंकरून शेंबडाचे बेडके हातावर काढले आणि चटकन तोंडातही टाकले. किती घाणेरडा हा अहंकार, महाराज पंडिताला म्हणाले. तो सर्दच झाला. खचील होऊन बसला. त्याला आपल्या प्रश्नाचे उत्तर अशा कृतीने मिळेल याची कल्पनाच नव्हती. तोंडाचे बोळके केले. एकदा बाबूराव रुद्र हे महाराजांसमोर उभे होते. महाराजांनी आपल्या एक एक दात क्रमाने काढत तोंडाचे पूर्ण बोळके केले. त्याच संध्याकाळी रुद्र पाहतो महाराजांच्या तोंडात सगळे दात निमूट बसले होते. टांगेवाल्याला थप्पडीचा प्रसाद. आप्पा बळवंत चौकामध्ये उभे असताना त्यांनी एका टांगेवाल्याला बोलावले. ग्राहक बोलवीत आहे या विचारात तो जवळ आला. तेव्हा महाराजांनी त्याच्या 2 थोबाडीत लावल्या. टांगेवाला गप्पच बसला. कोणीतरी अलौकिक विभूती असल्याचे त्याने ताडले. सिटी पोस्टजवळ खानसाहेबांचे घड्याळाचे दुकान होते. तेथे त्यांनी टांगा थांबवला. उतरून निघून गेले. त्यांनी टांगेवाल्याला एकही पैसा दिला नाही. त्यानेही काही मागितला नाही. पण या घटनेनंतर त्याची मानसिक आर्थिक समृद्धी बहरली. तो महाराजांचा निस्सीम भक्त बनला. पंडितांना नातवासह वाचवले. पुण्यातला श्री गणेश उत्सव तर मोठाच प्रसिद्ध. श्री गणेश विसर्जनाचा तेथील सोहळा तर अभूतपूर्वच. बघ्यांची गर्दीही तशीच असते. महाराजांचे भक्त वासुदेव पंडित आपल्या नातवासह श्री गणेश दर्शन व्यवस्थित व्हावे म्हणून घरच्या पत्र्यावर उभे होते. त्यांनी लावलेली शिडी अचानक घसरली. ते पाहताच लोकांचा गलबला झाला. जवळच असलेले भक्तवत्सल महाराज तातडीने धावले आणि त्यांनी शिडी पकडली. पण ते दोघे तोवर कोसळलेच होते. आता काय बघायला मिळते आणि काय, या विचाराने मन घट्ट करून लोक धावले. पण पाहतात तो काय, दोघेही अगदी सुखरूप होते. कोणालाही साधे खरचटले देखील नाही. महाराजांचीच कृपा.
नागराजांच्या रूपात दर्शन. डॉ. भोई हे एक महाराजांचे भक्त होते. ते मोटारसायकलीवरून चालले असताना अचानक वाटेत आडव्या आलेल्या म्हशीमुळे बाकाच प्रसंग ओढवला. तिला चुकवून शेजारच्या शेतात गाडी उतरविली तर समोर नाग उभा. पण नाग इतका मोठा होता की हे महाराज तर नसावेत ना या विचाराने डॉक्टरांनी नमस्कार केला. त्यांनी तो स्वीकारला आणि अचानक गुप्त झाला. चकित होऊन त्यांनी रस्त्यावर गाडी ओढत आणली. पाहतात तो महाराज रस्त्यावर उभे. ते नागराजाच्या भेदक दृष्टीसारखेच महाराज दिसत होते. जणू तो नागराज मीच होतो असे ते सांगत असावेत. विविध दर्शने. गोसावी नावाच्या महाराजाच्या भक्तास त्यांनी महाकाय रूपात दर्शन दिले होते. महाराज नगरला बहुतेकदा जात असत. तेथील बहुसंख्य मुसलमानांमध्ये ते बडे आदम मालिक म्हणूनच प्रसिद्ध होते. सोलापूर येथे महाराजांनी एक यज्ञ सुरू केला. त्या यज्ञवेळी उपस्थित राहिलेल्या एका मुक्या भाविकाला चक्क वाचा फुटली. पुण्यातील एक धष्टपुष्ट बॅरिस्टर नेहमी महाराजांची चेष्टा करायचा. महाराज दिसायला कृश होते, पण त्यावरून त्यांच्या ताकदीची कल्पना करणे चुकीचे होते. एकदा त्याने बॅरिस्टरला आपल्या गुडघ्यात पकडून ठेवले. सुटका करून घेण्याचे सोडाच, त्याची तर बोबडीच वळली. डॉ. खरे हे दत्तभक्त होते. महाराजांवरही त्यांची दृढ निष्ठा होती. परिणामस्वरूप खरेंचे उपास्य दैवत जे श्रीदत्तप्रभू या रूपातच त्यांना महाराजांनी दर्शन दिले. श्री गहिनीनाथ दर्शन. एकदा भक्तमंडळीसह महाराज नाशिकला गेले असताना भक्तमंडळीचा विचार झाला की त्र्यंबकेश्वराचेही दर्शन घ्यावे. गहिनीनाथांचेही जवळच स्थान आहे. निवृत्तीनाथांची समाधीही आहे. ती सर्वच दर्शने घ्यावीत. महाराज म्हणाले, एवढे सायास कशाला, आज रात्री त्यांनाच इथे बोलवितो. प्रथम लोकांना विश्वास वाटेना. आपण त्यांना बोलवाच असे ते म्हणू लागले. त्याप्रमाणे रात्री 1 वाजता महाराजांनी सर्वांना जागविले. रात्री प्रचंड आवाजात अलख पुकारण्यात आला. त्या आवाजाने सर्व भयभीत झाले. खोलीत गेले तिथे एक तेजपुंज संन्यासी दाखल झाला. <clears throat> त्या तेजाने भेदरून गेलेले प्रत्येकजण तोंडावर पांघरुणे ओढून झोपून राहिले. पहाटे महाराज त्या सर्वांना म्हणाले, गहिनीनाथांना बोलवितो असे रात्री सांगितले. त्यानुसार ते आले असताना कुणीही दर्शन घेतले नाही. मग समाधीच्या जागी जाऊन तुम्ही काय करणार? नुसती भक्ती असून काय उपयोग? श्री गुरुप्रती समर्पण भाव, निष्ठा किती हेही महत्त्वाचेच आहे. सत्पुरुषातील अहं घालविला. हैदराबादेत एक प्रसिद्ध सत्पुरुषाचा किस्सा पहा. त्यांची साधना विशेषच होती, पण अहं गिळण्याऐवजी वाढला होता. आपण सर्वश्रेष्ठ आहोत असे त्यांना वाटू लागले होते. महाराज नगरहून हैदराबादेत गेले. त्या सत्पुरुषास भेटले. म्हणाले, मला थंडी वाजत आहे. गरम पाण्याने स्नान करायचे आहे. पाणी उकळवा.
उकळते पाणी समोर आणले जाताच त्यांनी सहजतेने स्नानास प्रारंभ केला. स्नान आटपून उरलेल्या पाण्यात त्या सत्पुरुषास न्हा म्हणाले तर त्याची बोबडीच वळली. अहं अशा प्रकारे ठेचला जाताच त्यांनी आपली चूक ओळखून महाराजांचे चरण धरले. रणांगणावर भक्ताला वाचवले. श्री दत्तप्रभूंच्या एका भक्तास महाराजांनी अशा स्थितीतून वाचवले की हे वाचणारे अचंबित व्हावेत. पहिल्या महायुद्धात ब्रिटिशांनी हिंदुस्थानी वीरांचाही आपल्यासाठी जबरदस्तीने वापर करून घेतला होता. अशाच एका आघाडीवर त्यांच्या दिशेने गोळीबार झाला. त्याला प्रत्युत्तर देत ते एकीकडे सरकले. पॅन्टला गोळ्या लागल्याची निशाणे होते. ते तंबूत परतले. पाय कापून काढावा लागेल असा त्यांचा स्वतःचा तर्क होता. पॅन्ट वर करून पाहतात तो काय, आतमध्ये पायावर कोणतेही निशाण उरले नव्हते. महायुद्धाच्या समाप्तीनंतर ते सुखरूप घरी आले. त्या प्रसंगामुळे ते स्तंभितच बनले होते. अशातच अचानक दारात महाराज आले. म्हणाले, समरप्रसंगी मी तुमच्याबरोबर होतो. तुमच्या पायावर झाडलेल्या गोळ्या मीच झेलल्या. आणखीही त्यावेळच्या खुणा सांगताच त्या गृहस्थांनी महाराजांना साष्टांग दंडवत घातला. बालकासह गिरनारवर अर्ध्या तासात. महाराज ज्या भक्ताकडे उतरतात त्याच्या 10 वर्षाच्या मुलाला घेऊन ते गिरनारला गेले. नगर ते गिरनार असा प्रवास त्यांनी केला. गिरनारच्या 10,000 पायऱ्या अष्टवक्र महाराज चढणार कसे असे सर्वांना वाटले. त्यातच छोट्या मुलाने चालण्यास नकार दिला. तेव्हा महाराजांनी त्याला उचलून खांद्यावर घेतले व झपाझप डोंगर चढू लागले. केवळ अर्ध्या तासातच ते श्री दत्तपादुकांपाशी जाऊन पोहोचले. ज्यांना मदतीशिवाय चालता येत नाही ते मुलांना खांद्यावर घेऊन गिरनार चढतात, ही कोणती शक्ती आहे? समाराधनेचे महारहस्य. महाराजांनी पादुकाजवळ बसून अलख पुकारताच शेकडो साधू जमा झाले. मुलगा चकित झाला. तेव्हा तेथे काळोख पसरलेला असताना इतके योगीपुरुष आले कुठून? महाराज पर्वतावर 8 दिवस हिंडत होते. त्यांच्याबरोबर अनेक वाघही फिरताना दिसत. तो मुलगा आणि अन्य भक्त हे पाहून अवाक बनले. गिरनारहून निघताना महाराजांनी साधूंना महाप्रसाद देण्याचे ठरवून शंख फुंकला. श्री दत्तस्थानाजवळील स्वयंपाकाच्या स्थानाजवळ कणकेचे गोळे व भाजी बनवण्याचा कार्यक्रम सुरू झाला. पुन्हा महाराजांनी शंख फुंकताच साधूचा लोंढा आला. सारे जेवायला बसले. मोठ्या नारळाएवढा भाजलेला कणकेचा गोळा असे प्रत्येकाने 70-80 गोळे खाल्ले. साधारण माणूस एखादा गोळाही खाऊ शकणार नाही, मग यांचा आहार इतका अफाट कसा? हे त्यांनाच विचारता ते साधू म्हणाले, इथे अवधूत जेव्हा येतात तेव्हाच आम्ही आहार घेतो. एरवी आम्ही वायुभक्षण करतो.
दुपारी 12 वाजता भोजन पंगती सुरू झाल्या. स्वतः महाराज वाढत होते. अगदी मध्यरात्रीपर्यंत हा कार्यक्रम चालू होता. एवढ्या उंचावर इतके साधूगण, धान्य बनवण्याची साधने, पानके, आचारी आले कुठून? आमंत्रणी केव्हा, कशी, कुणी कोणापर्यंत पोहोचवली? एवढ्या रात्री इतका लख्ख प्रकाश कसा पडला होता? सारेच अतर्क्य. येणारा ज्या ज्या भाषेत बोलायचा त्याच भाषेत ते बोलायचे. बोलणाराही चकित होऊन ऐकायचा. किती अद्भुत वर्तन होते महाराजांचे.